Chintamani Ganesh मंदिर कोपर तर मस्त सजवलं आहे मंदिर पण. आता भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. हा ही आता भाजी भाजीमध्ये आली आपली तोंडली आणि फरशी येईल. आम्ही सर्व हक्काने आणि प्रेमाने ज्ञानमामा बोलतो आणि गणरायाचे भक्त तसेच गणरायाचे सेवक आमचे ज्ञानमामा. आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. माझ्यासोबत आहे माझी आई साहेब. आता पप्पांच्या नावाची देणगी देऊया आता मंदिरामध्ये. या साईडला मंदिराच्या बाहेर देणगी कक्ष केलेला आहे. देणगीचा असा बुक बनवलेला आहे आपल्या मंदिराचा, मंदिराच्या नावाने स्वयंभू चिंतामणी गणेश मंदिर कोपर, श्री क्षेत्र नवीन कोपर. दादासाहेब आहेत देणगी घेण्यासाठी. कोपरच्या मंदिराचा परिसर बघू शकता. खेळण्यांची दुकानं पण लागलेली आहेत, समोर पालना आहेत. हा समोर आहे मंडप आपला स्वयंपाकगृह. त्यानंतर हा मंडप सभा मंडप. या ठिकाणी सर्व म्हणजे कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर कथेचा कार्यक्रम. आणि हा आपला गणपती बाप्पाचा मंदिर. पिंगले साहेब आलेले आहेत त्यांची रिक्षा घेऊन आणि अशा प्रकारची सेवा असते. रिक्षामध्ये आणले त्यांनी पाणी, भाविक भक्तांची सोय. पिंगले साहेब नमस्कार.
नमस्कार.
वॉटर सप्लायर्स मिस्टर पिंगले यांचा स्वतःचा वॉटर सप्लायर्स आहे आणि त्यांनी बिसलरी बॉटल आणलेले आहेत. माऊली नमस्कार. शकुंतला गुरुनाथ पाटील पाचशे रुपये. दादा आतापर्यंत किती जणांनी देणगी धनराशीमध्ये दिलेली आहे अंदाज एक?
आज सहाशे ऐंशी पावत्या फाडल्यात आपल्या.
म्हणजे आतापर्यंत मित्रांनो सहाशे ऐंशी पावत्या फाडलेल्या आहेत. आपण आता म्हणजे धनराशीमध्ये देणगी दिलेली आहे मंदिरासाठी आणि त्यासाठी आपले पिंगले काका यांनी आपला सत्कार केलेला आहे. त्यामुळं सर्वांचं आणि तसेच पिंगले साहेबांचं मनापासून आभार. चिंतामणी गणेश मंदिर कोपर आणि बघू शकता मस्त सजवलं आहे मंदिर पण आणि मस्त छान अशी रांगोळी काढली मंदिराच्या या आवारामध्ये. आणि आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. मस्त असं मस्त सजवलेलं आहे, बघू शकता डेकोरेशन एकदम छान केलेलं आहे. मंदिराचा हा दरवाजा आहे, मेन दरवाजा, मुख्य दरवाजा. आणि दरवाजाला पण छान असा फुलांचा डेकोरेशन, त्यानंतर असे दोन मोर बनवलेले आहेत मस्त. असा हा आपला मंदिरामधला सभामंडप. आणि आता थोड्याच वेळात सर्व गावातील महिला ज्ञानेश्वरी ग्रंथाचे मिरवणूक म्हणजे प्रदक्षिणाचा जो कार्यक्रम होणार आहे त्यासाठी येणार आहेत. पांडुरंग हरी वासुदेव हरी. ठिकाणी आहेत आमचे मामा. आम्ही सर्व हक्काने आणि प्रेमाने ज्ञानमामा बोलतो आणि गणरायाचे भक्त तसेच गणरायाचे सेवक आमचे ज्ञानमामा.
आणि या ठिकाणी बघू शकता आपले सिंहासनावर विराजमान असलेले आपले श्री स्वयंभू चिंतामणी गणपती बाप्पा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ताई साहेब नमस्कार.
गजानना गजानना गणराया देव गणराया, मुखाने गाऊया मोरया, गाऊ मोरया नाचू मोरया, गाऊ मोरया नाचू मोरया. गजानना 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 गणराया देवा गणराया, मुखाने गाऊया मोरया. गजानना गजानन गणराया बाप्पा गणराया, मुखाने गाऊया मोरया. गजानना गजानना गणराया देवा गणराया, मुखाने गाऊया मोरया.
हे काय काय या शेवपुरी?
शेवपुरी खाया बहुत टीका दिया भायाने.
<laughs> बहुत टीका बनाया. वरणाला आता डाळ ठेवली आणि रोशन दादा कालथा मारतोय. सोबत आपला रोहन बंधू आहे. असं आपला संध्याकाळचं जेवण आहे.
आपले गावातले पोरा जाम मेहनत घेतात गावाच्या कार्यामध्ये. भात झालेला आहे तयार, इकडं उतरवून ठेवलाय. दादासाहेब नमस्कार. आठ दिवस सेवा करताय ना का? सुरुंड कापलाय, त्यानंतर फरशी कापली, इकडं तोंडली कापली, इथं चुला पेटवलाय आणि डेक ठेवली भाजीची. आता भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आमचे कोपरचे आचार्य बघू शकता भाजीला कालता मारतान. अण्णांनी टमाटी टाकलेले आहेत. आता तोंडली आणि फरशी. हा ही आता भाजी भाजीमध्ये आली आपली तोंडली आणि फरशी येईल. अण्णा किती माणसांचं जेवण असते आपला?
यो हजार दीड हजार दीड हजार माणसांचा आहे. जास्त आणि कमी नाही.
दीड दीड दोन हजार पब्लिकचा आपला असा जेवण. आता ही भाजी आहे, मगाशी भात बनवलेला आहे. आणि हे आपले कोपरचे ग्रामस्थ, त्यानंतर आमचे डॉक्टरांना अशी सगळी मदत करतात जेवण बनवासाठी. आणि एक खास आचार्य आहे का मंदिराचा कार्यक्रमाचं जेवण असला ना का हे खास आचार्य नेमलेले आहेत. आता भाजीमध्ये फरसबीच्या शेंगा टाकत लावल्या. आणि रोशन दादूस मेहनत घेते आठ दिवस लगातार इथं जेवण बनवासाठी. यो इकडं आता बघू शकता वरण ठेवलेलं आहे. आता वरणाला कालता मारून घेऊ. असा हा सात आठ दिवस आपल्या मंदिरामध्ये रोज हजार दोन हजार लोकांचा महाप्रसाद बनत असते. इथं बटाटे घेतले न कापाला, दादा बसलन, काका बसलन, मामा बसलन. या ठिकाणी भात ठेवलेला आहे शिजत. अण्णा किती किलो भात आहे यो? आणि आज आपल्याला म्हणजे संध्याकाळी किती किलो टोटल किती भात होईल? म्हणजे दोनशे किलो एक टायमाला लागते. दुपारच्या जेवणाला दोनशे किलो आणि संध्याकाळी दोनशे किलो. असा यो आपला भात पन्नास पन्नास किलो शिजवत घेतलेला आहे. मगाशी पण काढला, आता पण बनवत लावला आहे. हे पण लय मेहनत करतात. इकडं सुनबाई ना सासरे बुवा बसलं कोथमीर निवराला. आज जेवण आहे अण्णांचा, धुमाल परिवाराचं जेवण आहे. मस्तपैकी चहा पण झालेला आहे रेडी, चहा बनवला आहे. आणि तिकडं काकीचा पापड बनवत ठेवलं, हे असं पापड तलतात. किती किलो आहेत पापड? पाच सहा किलो पापड तलाचं आहेत. या पोतले आणल्या पापड ठेवला. हे बघू शकता इथं पापड आहे रात्रीच्या जेवणासाठी. अशी मेहनत चालली महाप्रसादाची. चला आपण चहा पिऊन घेऊ मस्तपैकी. आता चहा पिऊन घेऊ.
आता आईचा पण मेहनत करताना भांडी बिंडी घशीत लावली नाही बघा. इकडं लगेच जेवण झाल्यानंतर भांडी क्लीन करून ठेवतात माय ताई.
तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा, जुनाट माझी सेवा, जुनाट हे. तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा, सेवा सेवा.
जुनाट ही माझी
याचा धरिण अभिमान करीण आपुले जतन, आपुले जतन करीण आपुले. प्रेम भातू हे पाठवा, प्रेम भातू हे पाठवा.
काय रे बदमाश.
गणरायाचा गजर होतो कोपर गावात. गणरायाचा गजर होतो कोपर गावात. गणरायाचा गजर होतो कोपर गावात. नारायण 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 नारायण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. अरे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे सावता माई गोरा तुपा रोहिदास तांबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
रामनामाची आवड मोठे, अरे धावत आलो पालखीमध्ये.
रामनामाची आवड मोठी, धावत आलो पालखीसाठी.
क्रमाने प्रथम जाऊ नका. एकाला म्हणा माझा मुलगा आद्या म्हणतो का, माझा मुलगा आद्या आहे, तो मोठा मुलगा आद्या आहे म्हणतो. बरं तू आद्या आहे, तुझा बाप, तुझा आजोबा, तुझा पंजोबा, तुझा खापरजोबा, कोणतरी पुढे आहे ना. आद्य त्याला म्हणत नाहीये. आद्य म्हणजे जगाच्या उत्पत्तीच्या पूर्वी ज्याचं अस्तित्व तो आद्य आहे. आणि गणपती बाप्पा.